मुलीच्या मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक लातूर. मुलीच्या पालकांनी हुंडा न देता एंगेजमेंट करणे, कारण सध्या सर्वच समाजामध्ये मुली कमी झालेल्या आहेत आणि अशामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये हुंड्याची पद्धत खूप आहे. एंगेजमेंट करताना किंवा मुलगी पाहताना काही म्हणत नाहीत आणि आपलं घर, शेती, बिल्डिंग दाखवलं आणि चर्चाला सुरू झाली की मग तुमची अपेक्षा काय आहे, मुलीसाठी तुमचं योगदान काय आहे, असं विचारतात आणि आड घालतात. मग ज्यावेळेस त्यांना हुंडा द्यायचा नाही किंवा मध्यम परिस्थिती आहे, ती म्हणतात की मग आम्ही विचार करून सांगू, चर्चा करून सांगू. म्हणजे आलेला योग गेला का सगळा हुंड्यासाठी, हुंड्यामुळं? अशी 2-3 उदाहरणं माझ्या हातावर झालेली आहेत. म्हणून म्हणतो, मुलीकडच्यांनी, पालकांनी हुंडाच द्यायचा नाही. इथून हुंडा देण्याची पद्धत बंद झाली पाहिजे. अहो, मुलीच्या पालकांनी मुलीला लहानाचं मोठं करायचं, शिकवायचं, इंजिनिअरिंग करायचं, B.Ed करायचं, CA करायचं, MCA करायचं, MBA करायचं आणि वकिली बी करायचं. आणि एवढं शिक्षण शिकून ती जॉबला लागली, कमवते आहे. कमवीत असताना आपल्याला तिची कमाई असताना मग हुंडा कशाला हो तुम्हाला? मी मुलीच्या पालकांना या व्हिडिओद्वारे आव्हान करतो, ज्यांनी हुंडा मागितला त्यांना मुलगी देऊ नका तुम्ही. हुंड्याची पद्धत बंद झाली पाहिजे. कुठलं 2 तोळे सोनं, आता सोनं महाग झाले, 75,000 रुपये तोळं सोनं झाले. 4 तोळे सोनं आणि 5 तोळे सोनं लग्न करून द्या. हां, लग्न कन्यादान करू त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, पण कन्यादान करून द्या म्हणते ते बी कसं चांगल्या पद्धतीनं कन्यादान करून द्या, चांगलं मंगल कार्यालय असावं, आम्हाला आमच्या कुटुंबाला शोभल असं का हो? त्यांच्या परिस्थितीनुसार करून देतील ना ते एंगेजमेंट, लग्न कसं करून द्यायचं ते. आम्हाला शोभेल असं मंगल लग्न करून द्या म्हणजे ही कुठली भाषा आहे? अहो, मुलीच मिळणार, मुलीच मिळणार. मुलीच्या पालकांना आता हीच संधी आहे. आता मुलाकडचे आले, बघायला आले की पसंती म्हणले की आमच्याकडं हुंडा नाही, अगोदरच सांगून टाकायचं की आम्ही फक्त तुम्हाला लग्न करून देऊ आमच्या पद्धतीनं, बस आमच्याकडून हुंडा बिंडा सोनं नाही देऊ शकत, असं चक्क सांगून टाका. आणि आम्हाला तुम्हाला मुलगीच द्यायची नाही म्हणून सांगायचं. हुंडा मागितलं की पुन्हा फिरकूनच येत नाही. हां, बस मग दुसऱ्याकडे ठिकाणी जाताना हुंडा मागणार. जर ज्या मुलाच्या आईवडिलांनी मुलीकडच्याला जर हुंडा मागितले तर मुलीकडच्यांनी पालकांनी आम्हाला तुमच्या घरी मुलगी द्यायची नाही असं स्पष्ट सांगून टाका. मग हा बहादर मुलाचे वडील पुन्हा दुसरीकडं मुलगी बघायला गेल्यानंतर मग तुमच्या तुमच्या मनावर जी काय तुम्हाला योग्य वाटते ते करून द्या म्हणलं पाहिजे. हुंडा मागितला नाही पाहिजे. 1-2 तोळे सोनं द्या म्हणलं नाही पाहिजे आणि चांगल्या मंगल कार्यालयात लग्न करून द्या म्हणलं पाहिजे. असं काहीच म्हणलं नाही पाहिजे. असा झपका दिला पाहिजे त्याला की पुन्हा तो दुसरीकडं गेल्यानंतर चांगली मुलगी, 10 लाख पॅकेजची मुलगी, मुलगी सुंदर आणि शिक्षकाची मुलगी, असे संस्कारात वाढलेली मुलगी असून तुम्हाला कशाला पाहिजे हो हुंडा? तर मग अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या हातात आहे मुलीकडच्या. आता मुलीच कमी झाल्यात, सर्व खेळ मुलीच्या हातात आहे. हो, 10वी 12वीच्या मुली मी आता एंगेजमेंट करताना बघतो, चांगले चांगले घरात घर आहेत, 10 एकर जमीन आहे, घर आहे, बंगला आहे, 20-25 हजार भाडं येतं आहे. अशी गडगंज मुलाला देखील पगार पॅकेज कमी असेल किंवा बिझनेस करत असेल तर 10वी किंवा 12वी झालेल्या मुलीचे पालकं देखील त्यांना मुली देत नाहीत. खूप अवघड परिस्थिती झालेली आहे सध्या एंगेजमेंट करताना. कारण मी यापूर्वी 35 वर्षापासून करतो मी माझा खेळ हा, आणि 2019पासून आत्तापर्यंत 257 मुलामुलींच्या सोयरिका झालेल्या आहेत. असा साधा खेळ नाही हा, तगडा कार्यक्रम हातावर घेतो आहे मी आणि पूर्ण महाराष्ट्र माझ्या संपर्कात आहे आणि विचारणा करतात. हां, अजून एक माझी विनंती आहे बाहेरच्याला, लातूर जिल्हा सोडून. अहो, तुम्ही म्हणता माझ्या मुलाला मुलगी बघता का, देता का? अहो, तुमची बॅकग्राऊंडच आम्हाला माहीत नाही. मुलगा काय करतो, मुलगा दारू पितो का, मुलगा आणखी काही त्याच्या इतर भानगडी त्याच्यामध्ये आहे का, किंवा फ्रेंडशिपमध्ये कुठं अडकला आहे का, कुठं फ्रेंडशिप त्याची आहे का, ही बॅकग्राऊंड आम्हाला काहीच माहीत नसते. मग आम्ही कसं काय म्हणणार तुमची मुलगी यांची मुलगी या मुलाला द्या? अजिबात म्हणणार नाही. माझं काम आहे 1 रुपया न घेता हा व्हॉट्सअप ग्रुप करतो. महाराष्ट्रात एकूण माझे 8 ग्रुप आहेत.
मी आणि एवढं मोफत कुणीच करत नाही. आणि विशेष आणखी एक विनंती आहे, माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड झाला नवीन की त्याला कुठून गाठतात आणि खूप सुंदर सुंदर फोटो, बायोडाटे फोटो टाकतात आणि त्याला मजबूर करतात. मग लोकाला ज्याचं 10वी 12वी किंवा खाजगी नोकरी आहे किंवा छोटासा धंदा आहे, घर नाही, अशाला वाटते गेले तरी गेले 2000 रुपये, आपल्या मुलाला मुलगी मिळेल. पण नाही, सगळं फसवेगिरी आहे. फेक बायोडाटा टाकतात ते दुसऱ्याचे. बरेच आपल्या ग्रुपवरचे बायोडाटे घेतात, त्याचा नंबर कट करतात, मोबाईल नंबर, आणि आपला नंबर टाकतात. तसला जर बायोडाटा आला आणि पैसे मागितले, त्याला शिव्या घाला, तो परत दुसऱ्याला फोन करणार नाही. माझ्या ग्रुपच्या लोकांना, सदस्यांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना फोन आला आहे त्याला चांगला हसडा, शिव्या घाला. हां, ये म्हणावं इथं, तुला किती पैसे पाहिजेत, तुला 1 लाख रुपये देतो, मला मुलगी दे म्हणावं. 2000 2500 नाही, तुला 50,000 किंवा 1 लाख रुपये देतो म्हणा, सोयरीक जमवू. भडवेचे काय करतात ते खोटं बोलतात आणि पैसे काढतात. असे माझ्या ह्या 5 वर्षात 500 लोकांना फसविलं ह्याने, तरी लोक पैसे देतात आणि पुन्हा मला सांगतात याच्यावर कारवाई करा, तुम्ही पोलीस आहो, याच्यावर कारवाई करा. अरे बाबा, मग तुम्ही पैसे कशाला देता अगोदर, पुन्हा मला सांगता पैसे दिले घेतले. रोज मेसेज यासाठी मी रोज मेसेज देतो मी, कोणालाही पैसे देऊन एंगेजमेंट करायचे नाही आणि अडकून पडायचं नाही. आणि आता तर बायोडाटावर मी देतो, कोणत्याही एजंटाला पैसे न देता एंगेजमेंट करायची. असा रोज मेसेज असताना तरी महिन्यातून 2 महिन्यातून एखादा तरी व्यक्ती फसतो आणि मला असा मेसेज आला होता आणि मग काय करावं म्हणून मी पैसे दिलो. अहो, मग तुम्हाला वेळोवेळी मेसेज रोज दिलेला, एवढी मेहनत घेऊ आणि तुम्ही पैसे कशाला, तुम्हाला पैसे जास्त झाले. मग आम्ही समाजाचा कार्यक्रम करतो, गुणवंत विद्यार्थी घेतो, गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेतो, ते जाऊ द्या, तुमचा काही संबंध नाही. पण वधूवर परिचय मेळाव्याचा मेसेज टाकतो, वधूवर परिचय मेळावा आम्ही अमुक तारखेला घेत आहोत म्हणतो. मग तुम्ही म्हणता का ह्या कार्यक्रमासाठी आम्ही काही देतो का? 5-5 10-10 हजार देऊन फसता तिकडे. पण आम्ही कार्यक्रमाला मागायच्या अगोदर न तुमच्या तुमच्या मनानं द्या ना, मग आम्हाला आनंद वाटेल. तुमची एक वेगळी यादी करतो की आमच्या ग्रुपमधून एवढ्या लोकांनी आम्हाला पैसे दिले. मग माझी एकच विनंती आहे, बस हुंडा न देता एंगेजमेंट करायची, कुठलेही पैसे न देता एंगेजमेंट करायची. हुंडा तर जाऊ द्या, पण जमविण्यासाठी कुणाला पैसे द्यायचे नाही. चांगल्याशिवाय हसडा म्हणजे पुन्हा दुसऱ्याला फोन करणार नाही. मुलीची संख्या कमी झालेली आहे. बस माझा हा मुख्य संघटक जंगम ग्रुप वधूवर 99235 96378 या यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे मी. या यूट्यूब चॅनलला माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर ग्रुपवर तुमच्या समाजाच्या पाठवा आणि यात माझा बोलताना होऊ शकतं आहे, मी बोलत बोलत ओघाच्या बोलण्याच्या ओघामध्ये माझ्याकडून बी चुका होऊ शकतात. तरी माझं काही चुकलं असेल तर मी शेवटी मी माफी मागतच असतो. माझ्या नजर चुकीने काही चूक झाली असेल तर मला माफ करावं, उदारमताने माफ करावे. बस, जास्त बोलत नाही. हुशार एक रुपया परत सांगतो की हुंडा न देता एंगेजमेंट कराने, हुंडा न देता एंगेजमेंट करणे, कुणालाही हुंडा देणे नाही. अहो, असं अजून असे काळ येईल की मुलीकडच्यालाच 1 लाख रुपये 50 रुपये द्यावं लागेल. हां, असा काळ येईल, लक्षात ठेवा. भाकीत सांगतो तुम्हाला मी, एवढी कंडिशन आखीत झाली. मुलीच्या पालकाला मुलाच्या पालकांनी पैसे देऊन लग्न करून घ्यावं लागेल, आपणच लग्न करायचं. बस, परत एकदा वधूच्या पालकांना विनंती करतो, एक रुपया हुंडा द्यायचा नाही. कन्यादान करा, तुमची इच्छा असेल तर कन्यादान करा, जसल्या पद्धतीने करायचे तसं लग्न करा, पण हुंडा द्यायचं नाही. बस. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.